दोघांनी एकत्र अभिनय केलेलं पहिलं स्किट कुठलं, की जी ज्या स्किटमध्ये दोघे एकत्र होतात?
हां, ते ॲक्चुअली पहिलेच स्किट होतं अ, माझं. अ, ते दाखवलं पहिले नाही.
ओके.
पण अ, ते अ, सेकंड स्किट होतं ॲक्चुअली, सॉरी, दुसरं स्किट होतं ते. ते टेलिकास्टला थोडं उशिरा दाखवलं. बर्थडेचं स्किट होतं एक. एक वाढदिवसाचं स्किट होतं प्रसाद दादाचं.
हां, हां, हां.
तर अ, त्या स्किटमध्ये आम्ही एकत्र होतो.
हो,
पहिल्यांदा एकत्र आला त्या
पहिल्यांदा
हो, हो.
स्किटमध्ये.
एकत्र होतो. म्हणजे कारण की पहिलं स्किट माझं जे झालं इथलं सेटवरचं ते अ, गौरव मालनकर अ, म्हणून आहे, तो पण मित्रच आहे आमचा.
हां.
हां.
तो होता आणि शिवाली.
शिवाली सर.
तेव्हा ते कॉम्पिटिशन सुरू होत्या.
Correct, correct.
त्या दरम्यान त्यांच्या स्किटमध्ये मला एक एंट्री दिली होती. ते माझं पहिलं स्किट.
ओके.
हं, हं.
त्यानंतर मग दुसरं स्किट झालं ते ते झालं. श्यामदादा त्याच्यात होता, आपण होतो.
हो, बरोबर, बरोबर. करेक्ट.
ते बर्थडेवालं स्किट. त्या स्किटमध्ये मग आम्ही एकत्र होतो.
पण दोघांपैकी कुणालाच वाटलं नव्हतं आपण हास्य जत्रेत अभिनय करू कधी?
नाही.
म्हणजे अभिनयासाठी तुम्ही दोघेही आलाच नव्हता
हां, नाही. हं.
काय माहीतच नव्हतं.
तिथे.
नाही, नाही.
हे काहीच माहीत नव्हतं.
हं.
कारण जे काम कामासाठी जे आलं होतं ना, ते काम पहिलं होतं.
हं.
आमच्या डोक्यात ह्या गोष्टीच नव्हत्या. कारण जे आजची जबाबदारी आहे आपल्यावर, ते चोख पार पाडणं हेच डोक्यात होतं, की आपल्याला
आणि मग तुझा अभिनयाचा पहिला दिवस कुठला होता की चला आता तुला स्टेजवरती यायचंय?
पहिलं स्किट आठवतंय मला. अ, त्यात sameer दादा, विशाखाताई, गौरव आणि मी होतो. आणि पहिल्या स्किटला ही तीन मोठी माणसं माझ्यासोबत आणि मला एवढं दडपण आलं होतं, की मी कारण रीडिंगलाच मी घाबरलो होतो. मी थरथरत होतो. तेव्हा सर म्हणाले, की "अरे काय नाही, तू बिनधास्त वाच. घाबरू नकोस. लिहिलंय तेवढं फक्त वाच. आम्ही सांगू काय असेल तर. तू फक्त बिनधास्त ते वाच, मग आम्हाला कळेल." मला कळेच ना. मी आपण माहिती आहे ना पटकन हे होतो. आपल्याला कोणी जरा ओरडलं तरी आपण लगेच घाबरतो किंवा आपल्याला ते
घाबरायला होतं.
हां, हां, हां.
दिसतं चेहऱ्यावर किंवा डोळ्यात, की अरे हा घाबरला किंवा गेला किंवा आपण गेला, गेला, हा गेला.
कॉन्शियस होतो आपण. हां, हां.
हा, ते होतं कधी कधी असं.
<chuckles> ते लगेच कळतं आपल्याला. तर तसं माझं झालं. तर सरांना ते कळलं, की हा घाबरलाय. सर बोलले, "घाबरू नकोस. चुकलास तरी चालेल, पण तू बिनधास्त अ, कॉन्फिडन्सने वाच ते." तर मी ते विनायक बोलला, विनायकच होता बाजूला, तो बोलला, "वाच, काय नाही, बिनधास्त वाच." मी वाचलं. तर सर म्हणाले, "चांगलं वाचतोस की, एवढं का घाबरतोस मग?" म्हटलं, "नाही सर, एवढ्या लोकांसोबत आपण काय त्याला असं काय नाही, काम म्हणून बघ त्याकडे.
हं.
सोबतचे आहेत ते मोठेच आहेत, पण त्यावेळेला तू काम म्हणून कर, ते सांभाळून घेणार सगळे तुला."
हं. हं.
तर मला तेव्हा जरा बरं वाटलं. आणि स्किटच्या वेळेला मी विंगेत उभा होतो आणि तेव्हा मी खूप घाबरलेलो. मी सारखं पाणी पित होतो. गौरव बोलतो, "अरे काय झालं?" अरे काय नाही, मला भीती वाटते, मला कळत नाही. अरे बोलतो, काय नाही होईल, टेन्शन नको घेऊ, फक्त बिंदास कॉन्फिडंटने कर स्टेजवर, घाबरू नकोस. मग तेव्हा sameer दादा आला आणि त्याने मला अशी मिठी मारली. तो बोलला की
क्या बात आहे.
हां, वाह, वाह!
घाबरू नको, होणार, चुकलास तरी ना कॉन्फिडन्सने चूक चालेल, पण तू घाबरून करू नकोस. बोललो ठीक आहे आता मी माझ्या परीनं जेवढं जमेल तसं मी करेन. तुला बस एवढंच कर. आणि ते स्किट खूप भारी झालं होतं. ते शूटिंगचं स्किट होतं, लोला बनियांचं स्किट होतं ते थंडीतलं, ते पहिलं स्किट होतं.
हा, हो हो, आलं लक्षात.
मग परफॉर्म केलं ते पहिलं. आणि एक स्किट होतं ज्यात हॉरर स्किट होतं प्रसाद दादा आणि नमाताईचं, त्यात त्या भिंतीतनं असे हात काढले होते आम्ही बाहेर.
ते हां, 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 हां.
ते हा
आणि I guess तुला तेव्हा स्टेजवरती
टायमिंग वर. हो, हो,
हा
बोलवलं होतं
हो.
तेव्हा पहिल्यांदा स्टेजवर आलो होतो आणि
सईने, सईने तुला स्टेजवरती.
हो, हो.
परफॉर्म केलं ते पहिलं स्किट ते समीरदाचं.
दत्तू, तुझं पहिलं स्किट?
हो, सांगितलं गौरव
हा, तेच.
हा
सोबतचं, गौरव आणि शिवाली सोबतचं ते.
ओके, त्याच्यात माझ्या अंदाजे तुझी वेटरची भूमिका होती, वेटरची
वेटरची भूमिका होती.
हा करेक्ट.
भूमिका होती.
हो, हो.